उद्घाटन करून या सोहळ्याला आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या देशाचे लोकप्रिय नेतृत्व, सोलापूरचा स्वाभिमान असणारे नेतृत्व, या भारत देशाचे माजी गृहमंत्री सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचंही या सोहळ्याप्रसंगी मी स्वागत करते आणि मंचावरही आमंत्रित करते. प्रदेश जाधव साहेब यांनाही आमंत्रित करते. या निमित्तानं जिल्हाध्यक्ष असलेले चेतन भाऊ नरोटे साहेब यांचंही मंचावरती स्वागत आहे. म- राज्याचे माजी जिल्हाधिकारी नाईक साहेब साहेब यांनाही मंचावर पोहोचावं हा ध्यास घेऊन हा हे हा.
आहे. खरं तर कसाबला आपण फासावर लटकवलं होतं, तहव्वूर राणा राहिलेला आहे. काय एकंदरीत पुढचं प्रक्रिया असू शकते?
तो आमच्या देशाचा शत्रू आहे, ज्यांनी मुंबईचे तेवीस अकराचा प्लॅन केला आणि एवढे सगळे लोक ठार केले, त्यांची हत्या केली आणि या महाराष्ट्राला एक दुःखद अशा प्रकारची आठवण ठेवून गेली. अशा माणसाला भारत सरकारने कालच्या आणि आजच्या दोन्ही म्हणजे U P I U P A सरकार आणि बी जे पी सरकार ह्या दोघांनी प्रयत्न केले त्या आणण्यामध्ये आणि ह्या प्रयत्नामध्ये मी मोठा का तू मोठा हे करत बसण्यापेक्षा त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
साहेब, खरं तर तुम्ही कसाबला फाशी दिली ते कुणालाही सांगितलं गेलेलं नव्हतं, मात्र तहव्वूर राणाचं मोठ्या प्रमाणात मार्केटिंग केल्याची टीका आपल्या पक्षाकडून, काँग्रेसकडून होते. हे होणं कितपत योग्य आहे?
नाही, ते ठीक आहे, जे झालं ते झालं.
साहेब, दुसरा एक विषय आहे की विजय वडेट्टीवार जे आपल्या पक्षाचे नेते आहेत.
ते चला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.